ग्रामपंचायतला स्वच्छतेचा पडला विसर, स्वच्छतागृहाची केली तरुणांनीच साफसफाई. विभूतवाडी, तालुका आटपाडी येथील ग्रामपंचायत हद्दीमध्ये स्वच्छतागृह असून या स्वच्छतागृहामध्ये लघुशंकेसाठी नागरिक जात असतात. या स्वच्छतागृहामध्ये घाणीचं साम्राज्य झाले होते, त्याची दुर्गंधी सुटली होती. याबाबत स्वच्छतागृह स्वच्छ करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष होत होते. या स्वच्छतागृहाची दुर्गंधी पसरली होती व या परिसरामध्ये लघुशंकेसाठी अनेक नागरिक स्वच्छतागृह मुतारी इथं घाणीचे साम्राज्य असल्याने उघड्यावरतीच लघुशंका करत होते. गावातील दोन तरुणांनी म्हणजेच बाळासो उर्फ माऊली खताळ व संजय लोहार मिस्त्री यांनी स्वच्छतागृहाची स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छतागृह पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. या दोन स्वच्छता दूतांच्या कामाची चर्चा गावभर रंगली असून त्यांच्या या कामाचं अनेकांनी कौतुक केले. परंतु एवढं होऊन सुद्धा ग्रामपंचायतीने कोणतीही दखल घेतली नाही याचेच विशेष वाटत आहे. कराड पंढरपूर रस्त्यालगत गावातच बस स्थानक आहे. बस स्थानकाच्या अवतीभोवती नागरिकांची गर्दी असते. लघुशंकेसाठी स्वच्छतागृह बांधलेला आहे, परंतु त्याची स्वच्छता कुणीही करत नव्हते. परंतु या दोन स्वच्छता दूतांनी स्वच्छतागृहाची स्वच्छता करून सुटणारी दुर्गंधी थांबवली. अशा या दोन स्वच्छता दूतांचं परिसरातून अभिनंदन केलं जात आहे.